हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. तर आज आमच्या घरी उमललं होतं ब्रह्मकमळाचं फूल पुन्हा एकदा, आणि ते एकदम मस्तपैकी औचित्य साधून श्रावणी सोमवारचं. श्रावणी सोमवारी रात्रीच ते उगवलं होतं, पण रात्री आम्ही न तोडता ते दुसऱ्या दिवशी तोडलं आणि ते निघालो आम्ही घेऊन शंकराच्या मंदिरात, कारण आज प्रथमच अनुष्काने आणि पहिल्यांदाच एकदम श्रावणी सोमवारचे उपवास धरले होते श्रावण महिन्यातले. त्यामुळं मग विचार केला की चला पोरीला शंकराच्या मंदिरात घेऊन जावं. मग आम्ही पोहोचलो शंकराच्या मंदिरामध्ये. आमच्या घरापासून कमीत कमी चार किलोमीटर लांब एक महत्त्व रामेश्वर मंदिर असं आहे, तर ते बघण्यासाठी आम्ही निघालो. तर तिथे गाड्यांची तुफान गर्दीच होती. आता म्हटलं आता काय आपला नंबर लाग लवकर काय लागणार नाही, पण पुढं गेल्यानंतर कळलं की ती गाड्यांची गर्दी मंदिरासाठी नव्हती, दुसऱ्या कारणासाठी होती. आम्ही तिथं पोहोचलो त्यावेळेस तिथं आरती चालू होती. खूप छान वाटत होतं, आरती चालू होती आणि आमच्या घराजवळ पाऊस तर होता, पण या मंदिराच्या जवळ पाऊस होता. खूप छान पाऊस पडत होता, छान छान गार वातावरण होतं आणि आरती चालू होती. खूप छान दर्शन झालं होतं. आणि हे दर्शन घेण्यासाठी पहिल्यांदा अनुष्का गेली. अनुष्काने शंकराचं दर्शन घेतलं, त्यासोबत साईबाबा, दत्त मंदिर, गणपती मंदिर असे बरेचसे छोटे छोटे गणपती मंदिर तिथं वगैरे होते. ते दर्शन घेतल्यानंतर अनुष्कानंतर मी गेले. माझं पण दर्शन छान आणि खूप सुंदर झालेलं आहे. आणि तुम्ही पण असं श्रावणी सोमवारी दर शंकराच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये जाता का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि जात असेल तर कोणत्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाता हेही सांगा, कोणत्या गावातल्या जातात हेही सांगा. चला तर मग दर्शन घेतलं आणि मग म्हटलं आता निसर्गाचा, वातावरणाचा थोडासा उपभोग घ्यावा म्हणून आम्ही निघालो मंदिराच्या आवाराभोवती. मंदिराच्या आवाराभोवती छानपैकी ओलं ओलं पावसाने करून ठेवलेलं होतं. नदी खूप भरलेली होती आणि ह्या नदीजवळच फोटो काढण्यासाठी, रील्स बनवण्यासाठी भरपूर जणांची गर्दी पण होती. मग काय, मी पण विचार केला की चला आज आपण एक रील्स बनवूया आणि ही रील्स मी बनवून शॉर्ट्समध्ये यूट्यूबला टाकली, ती तुम्ही नक्की बघा. आणि अनुष्काने पण छान छान फोटो काढले आणि तिने स्नॅपचॅटवर अपलोड केले, ते पण तुम्ही नक्की बघा. आणि मग मी छानसं तिथं शॉर्ट्स जेव्हा करत होते तेव्हा तिथं एक मॅडम अचानक आल्या आणि त्या मॅडम मला म्हणाल्या की ताई प्लीज माझा एक फोटो काढा ना.
पाणी निर्मळ करून प्यायचं, कारण पाण्यातले मासे आणि बेडूक काय
असं त्या म्हटल्यानंतर मला काही राहवलं नाही, मग मी त्यांचा एक दोन तीन छान क्लिक मारून दिले. पण कसं होतं ना, जेव्हा आपल्या अननोन पर्सन समोर भेटतं त्यावेळेस आपल्याला त्यांना पोज काय द्यायचे, कशी द्यायची हे सांगता येत नाही. त्यामुळं मग मी थोडी दिप दबकत दबकतच त्यांचे फोटो क्लिक केले, पण त्यांना आवडले ते. खूप छान होत्या त्या ताई बोलायला पण. त्याच्यानंतर हे बघा, सं पूर्णपैकी नदी भरलेली होती. आमच्या गावाजवळच ही नदी आहे. ही नदी पुढे गेल्यानंतर बरीचशी लांबच्या लांब नदी दिसत होती एकदम. ह्या मुली तिथं रील्स बनवत होत्या, खूप छान वाटत होतं. आणि मग आम्ही तिथून पुढे निघालो.
जवळच असलेल्या गार्डनमध्ये. ते गार्डन त्या मंदिराच्या शेजारीच लागून होते. गार्डनमध्ये गेल्यानंतर जास्त पावसाचा जोर वाढला, त्यामुळं आम्ही तिथून पटकन निघालो. निघता निघता सासऱ्यांची औषधं घ्यायची होती, ती घेण्यासाठी आम्ही मेडिकलमध्ये पोचलो. मेडिकलमध्ये ॲज युजल सुट्ट्या पैशांचा वाद झाला. त्यानंतर आम्ही घरी निघालो. खूप छान दर्शन झालं. असेच डेली ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much. See you again. Happy Shravani सोमवार.